प्रेम बसलं आणि सगळ्यांनी हट्ट धरला, महाराष्ट्र केसरीचीच आम्हाला कुस्ती घ्यायची.
मोबाईलमध्ये बघ.
आणि त्यांनी एका वाक्यात सांगितलं, तुम्हाला काय इनाम द्यायचा ते द्या, माझी कुस्ती घ्या. असे म्हणणारे पैलवान फार कमी झालेले आहेत. कुस्तीसाठी पैसे होते आतापर्यंत, आता पैशासाठी कुस्ती झाली. बरोबर आहे का युवराज तात्या? हा. पैसे पैलवानला मिळावे, मिळू नये हा माझा मुळीच उद्देश नाही. पण पुण्यासारख्या ठिकाणी गुंटा मंत्री आहेत, पैलवानाच्या लय मोठ्या नजरा केल्या. आज तूप रोटी आहे, उद्या चटणी भाकर बी खावं लागते, पण चटणी भाकर खायला आम्ही आता तयार नाही. आम्हाला रोजच तूप रोटी पाहिजे, अशी मानसिकता पैलवानाची तयार झाली. शबास. आणि कुस्ती ही निकालीच होणार आहे. सर्व प्रेक्षक नोंद घ्या. हार जीत आहे, कुस्ती खेळ आहे. महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी महाराष्ट्र केसरी मगाशी सांगितलं, पण महाराष्ट्र केसरीची गदा कुस्तीला वरदान की शाप असा विषय झाला होता. 2006 पर्यंत पैलवान महाराष्ट्र केसरी झाला की कुस्ती थांबायची. सत्कारात त्याचा वेळ जायचा, दोनाचं चार हाफ व्हायचं आणि गावाकडे निघून जायचं. पण हो, अरे बापरे, कब्जा घेतला योगेश पवारने. अरे बापरे, बले बले बले, बापा, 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 बापा. दादा शेळके.